ते आत जेथे विसावले विश्वाचे ते आत जेथे विसावले. हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीदेव गजानन, श्री देवी माऊली पंचायतन, श्रीदेव राष्ट्रीय ब्राह्मण रंगदेवता आणि रसिक जनांना विनम्र विनम्र अभिवादन करून रेडी सुकळभाटवाडी दिंडी पथक सहर्ष सविनय सादर करीत आहेत दिंडी चित्ररथ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. अखंड विश्वाला अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा ज्ञानमार्ग ज्यांनी दाखवला ते ज्ञानाचे ईश्वर म्हणजे ज्ञानेश्वर हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. श्री संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचे बालपण अतिशय खडतर, संघर्षपूर्ण होते. हा सर्व इतिहास खूप मोठा असल्याने त्याचा वेळेअभावी या ठिकाणी समावेश केलेला नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या केवळ 21व्या वर्षी संजीवन समाधी घेतली. म्हणजे केवळ 21 वर्षाच्या जीवनकाळात माऊलींनी विश्वकल्याणाकरिता भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठाचे अभंग, पसायदान अशा विश्वकल्याण करणाऱ्या संत साहित्याची निर्मिती केली. विश्वकल्याणासाठी व समाजातील अहंकाराचा समूळ नाश करण्यासाठी माऊलींनी रेड्यामुखी वेद वदविणे, आपल्या पाठीवर मांडे भाजून घेणे, मृत सच्चिदानंदाला आपल्या स्पर्शाने जिवंत करणे अशा अनेक लीला केल्या. त्याचप्रमाणे 1400 वर्षाची कठोर तपसाधना करून अलौकिक सिद्धी प्राप्त करणाऱ्या चांगदेव महाराज यांचा अहंकार संपविण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी निर्जीव भिंत चालवून आपल्या भावंडासहित घेतलेली चांगदेव भेट ही लीला देखील अगम्य अशी होती. 1400 वर्षे तप करून सिद्धी प्राप्त केलेल्या चांगदेवांना आपल्या तपोबलाचा अहंकार झालेला असतो. त्यात त्यांच्या कानी ज्ञानदेव व त्यांच्या भावंडांची कीर्ती ऐकू येते आणि त्यांचा अहंकार आणखीनच दुणावतो. म्हणून ते एक कोरे पत्र ज्ञानदेवांना पाठवून त्यांना आपल्या भेटीस येण्यास सांगतात. माऊली चांगदेवांच्या त्या कोऱ्या पत्राचा अर्थ आपल्या अगाध ज्ञानाने अगदी सहज लावतात. त्यांना चांगदेवांना झालेल्या अहंकाराची जाणीव होते. त्यावेळी ते चांगदेवांना 65 ओव्यांचे उपदेशपर पत्र पाठवितात. हे पत्र वाचून चांगदेवांचा क्रोध अनावर होतो व ते एका हिंस्र वाघाला आपल्या सिद्धीने वश करून त्यावर आरूढ होतात व आळंदी ग्रामी ज्ञानदेव महाराजांना भेटण्यास निघतात.
त्यावेळी ज्ञानेश्वर माऊली आपल्या सामर्थ्याने एका निर्जीव भिंतीवर आपल्या भावंडांसहित बसून आकाश मार्गे चांगदेवांच्या भेटीला जातात. माऊलींची ही अगम्य लीला पाहता क्षणी चांगदेवांचा सगळा अहंकार जागीच गळून पडतो व ते ज्ञानेश्वर माऊलींना शरण जातात. हा प्रसंग आम्ही या ठिकाणी साकारणार आहोत. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली व त्यांच्या भावंडांची अपार श्रद्धा ज्यांच्यावर होती व ज्यांनी सदैव आपली कृपादृष्टी या भावंडावर ठेवली त्या श्रीहरी विठ्ठलाचे दर्शनही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न आम्ही या चित्ररथाच्या माध्यमातून करीत आहोत. तर याचा आनंद आपण याची देही याची डोळा घ्यावा.
शिवोहम शिवोहम. त्या मुलानं आमच्या पत्राला उत्तर दिलंय.
हो स्वामी.
वाच वाच, आम्हालाही उत्सुकता जाणून घ्यायला. आमच्या कोऱ्या बुर्ज पत्रावरती त्यांनी काय युक्तिवाद केलाय ते बघायचंय. वाच. आम्ही तुला आज्ञा करतोय की वाचण्यासारखं काही अस्तित्वातच नाही. आम्ही जसे कोरे बुर्जपत्र त्याला पाठवले तसेच त्यांनी आम्हाला परत धाडले.
नाही स्वामी,
मग
एक नाही दोन नाही, चांगल्या 65 ओव्या पाठवल्यात.
असं म्हणजे स्वतःला फार मोठा रचनाकार समजतो हा पोरगा. अक्षरांची निरर्थक जुळवाजुळव करायची आणि त्याला काव्य म्हणायचं, एवढंच कर्तृत्व असणार या कार्ट्याचं. वाच वाच, तेव्हा वाच, पाहू याची अगाध प्रतिभा. <laughs>
स्वस्तिश्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मगग्रासू प्रगटला करी.
पुढे वाच.
सोने सोनेपणा उणे न येतांची झाले लेणे, तेव्ही न वेचिंता जग होणे अंगे जया.
कोण समजतो कोण स्वतःला हा कार्टा? आम्हाला उपदेश करू पाहतो. हे काय निरर्थक लिखाण केलं या पोरानं. याचा अर्थ त्याला तरी उमगलाय का? का याला काही अर्थच नाहीये? आम्ही म्हटलं होतं नुसतं शब्दांची जुळाजुळ करायची आणि पत्र धाडायचं. कळली कळली, अक्कलही कळली आणि कर्तृत्वही कळलं.
स्वामी, एवढ्या ओव्या वाचल्या पण आपल्याला याचा अर्थ उमगला नाहीये, हे खरंय. म्हणजे ह्याला काही अर्थच नाहीये असं म्हणायचं होतं मला. पण
पण काय नागेश्वरा,
तो पोरगा जर असं लेखन करत असेल जे आपल्यासाठी अगम्य आहे, तर
तू वाच. कसा अर्थ उमगत नाही ना तेच पाहतो आम्ही. तू वाच.
जे जाणण्याची की ठाई नेणके कीर नाही, परी जाणणे म्हणून या ही जाणणे कैसे.
नागेश्वरा, 1400 वर्षांच्या त्यागाने अनंत सिद्धी प्राप्त केलेले आम्ही महायोगी, आणि आम्हाला या काव्याचा अर्थ उमगत नाही. मला शिवोहम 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 शिवोहम.
क्षमा करा स्वामी, पण हे थोडं भयावह आहे. म्हणजे तपांचा एवढा अनुभव असलेल्या आपणाला पण याचा अर्थ उमगत नाही. म्हणजे खरंच याला अर्थ आहे की नाहीये?
65 ओव्या संपल्या.
नाही स्वामी.
मग वाच पुढे.
नको स्वामी.
वाच पुढे, आम्ही आज्ञा करतोय. वाच.
चांग्या तुझेही नावे, करणे न करणे न भावे.
चांग्या चांगया तुझे. या मूर्ख पोराच्या लेखनात आमचा एकेरी उल्लेख.
स्वामी, स्वामी शांत व्हा.
1400 वर्ष तपश्चर्या करणारे योगी आम्ही, आमचा एकेरी उल्लेख, तेही या मूढबुद्धी बालकाच्या लेखनात. अति अति झालं आता. हा बालक स्वतःला ब्रह्मदेव समजू लागलाय. निरोप धाडा त्या आळंदीकरांना. त्यांना म्हणा आम्ही त्या पोरट्याला स्वतः समक्ष भेटायला येतोय. त्याला म्हणा या ओव्यांचा अर्थ सांग, नाहीतर आमच्या पायावर लोटांगण घाल. बघतोच आम्ही हा ज्ञानेश्वर कुठल्या ज्ञानाचा ईश्वर आहे ते. शिवहम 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 शिवहम.
आळंदी ग्रामच्या ग्रामस्थांनो, आपल्याला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की आपल्या ग्रामी श्री चांगदेव स्वामी नावाचे महान तपस्वी अवतरणार आहे. 1400 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ही स्थिरचर सृष्टीच काय, पण पंचमहाभूते त्यांना शरण गेलेले आहे. अशा या ज्ञानयोगी, महायोगी, कर्मयोगी सिद्ध पुरुषाचे स्वागत करण्यास सर्वांनी सज्ज व्हावे हो.
दादा, अरे पण नेमकं लिहिलंय तरी काय? एकदा जरा वाचून दाखव ना. नाही ते चित्र दाविती, परी असे केवळ भिंती, प्रकाशते संवित्ती जगदाकारे. दर्पणाच्या आधी शेखी, मुख सतची असे मुखी, माझी दर्पण अवलोकी आन काही होये. ते निदैजणे जागृती गिळो निजागणे, केले तैसे गुंफणे ज्ञानदेवो म्हणे.
पूर्ण 65 ओव्या आहेत या.
ते आलेत. कोण? हे योगीराज चांगदेव वाघावर बसलेत.
मग अशा योग्याच्या स्वागताला तसंच जायला हवं. माते, तुझ्या कडेवरून घेऊन चल आम्हाला.
विश्वाचे ते आगर जेथे विसावले, तानपसा मागे माऊली. इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली. जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
कुठं आहे तो ज्ञानेश्वर? शिवहम शिवहम. आमचा वेळ वाया चाललाय म्हणून आम्ही इथं आलेलो नाही. या अधर्मी पोरट्यांना आमच्या समोर त्वरित हजर करा, नाहीतर या आळंदी ग्रामाचा आणि इथल्या चराचराचा आमच्या क्रोधाग्नीत भस्मसात होऊन जाईल. शिवहम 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 शिवहम.
भगवंता, माझ्या ईश्वरा.
हो, उठा आपण.
भगवंता, माझ्या ईश्वरा.
आपलं स्थान चरणाशी नाही, हृदयाशी आहे.
आपण?
मी सोपान, ही माझी धाकटी बहीण मुक्ताबाई आणि हा आमचा थोरला बंधू, आमचा गुरु, आमचा गुरुदादा.
आपण सर्वच दिव्य आहात. हे ज्ञानाच्या ईश्वरा, आपण कोण आहात हा प्रश्न या सामान्यांना पडला असेल कदाचित, पण आपण ईश्वर अवतार आहात हे मी चांगलंच जाणतो आणि ओळखलेलं आहे.
तानपसा मागे माऊली गे, तानपसा मागे माऊली गे. इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.